Manoj Jaranage Patil हे उद्या 4 जूनला जो निकाल लागणार आहे लोकसभेचा, त्या लोकसभा निकालाच्या पार्श्वभूमीवरती जे आहे ते Antarwali Sarati या गावात उपोषणाला बसणार होते. खरं तर ज्या गावातून Manoj Jaranage Patil यांच्या नेतृत्वात गावकऱ्यांनी मराठा आरक्षणासाठी लढा दिला, ज्या गावातून या आंदोलनाचा राज्यभर वणवा पेटला मराठा आंदोलनाचा, त्याच गावातील ग्रामस्थांनी आता मात्र Manoj Jarange Patil यांच्या या उद्याच्या उपोषणाला विरोध दर्शवलेला आहे. Manoj Jarange Patil ज्या मराठा आरक्षणासंदर्भात जे आंदोलन त्यांनी उभारलं आणि हा उपोषणाचा घाट उद्या त्यांनी घातलेला आहे, या संदर्भात ग्रामस्थांनी जे आहे ते आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. यामध्ये प्रशासनाने या उपोषणास परवानगी देऊ नये, कारण Manoj Jarange Patil हे जर पुन्हा उपोषणाला बसले तर गावात जातीय सलोखा बिघडेल अशा प्रकारचं जे आहे ते निवेदनामध्ये गावकऱ्यांनी मागणी केलेली आहे की या संदर्भात प्रशासनाने कुठल्याही प्रकारची परवानगी जी आहे ती Manoj Jarange Patil यांना देऊ नये. यामध्ये अंतरवली सराटीमधले ग्रामस्थ, त्याचप्रमाणे उपसरपंच आणि इतर 70 गावकरी जे आहेत त्यांनी या निवेदनावरती सह्या करून जे आहे ते जिल्हाधिकारी, जालन्याचे जिल्हाधिकारी यांना या संदर्भात जे आहे ते पत्र दिलेलं आहे. त्यामुळे जरांगे यांचं उद्याचं उपोषण हे कुठेतरी वादात सापडल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच Manoj Jarange Patil यांनी गेल्याच आठवड्यात किंवा त्याआधी सुद्धा जेव्हा ते संभाजीनगरच्या रुग्णालयात उपचार घेत होते त्यावेळेस सांगितलं होतं की आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने मी 288 जागांवर उमेदवार देऊ शकतो जर सरकारने आरक्षणाचा हा प्रश्न तातडीने मार्गी लावला नाही तर. आणि त्याच पार्श्वभूमीवरती कुठेतरी आता Manoj Jarange Patil यांनी ज्यावेळेस वाशीतून आंदोलन स्थगित केलं आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत 10% घोषणानंतर जी आहे ती विधिमंडळाच्या अधिवेशनात झाली, त्याला सुद्धा त्यानंतर सुद्धा Manoj Jarange Patil यांच्या सहकाऱ्यांनी जे आहे ती जरांगे पाटील यांच्या विरोधात भूमिका घेतली होती. अनेक आरोप जे आहेत ते Manoj Jarange Patil यांच्यावरती त्यांच्यासोबतच्या त्यावेळच्या सहकाऱ्यांनी केले होते आणि आता थेट Antarwali Sarati येथील ग्रामस्थांनी जे आहे तो जरांगेंच्या उद्याच्या उपोषणाला विरोध दर्शवलेला आहे. त्यामुळे मराठा आंदोलन किंवा मराठा आरक्षणासंदर्भातलं हे Manoj Jarange Patil यांचं उपोषण वादात सापडलेलं पाहायला मिळत आहे.